नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि आपण पाहताय ते Jan Man Tak Marathi. आपण आहोत ते जे लातूर जिल्ह्यामध्ये आणि रेणापूर तालुक्यामध्ये जे घनसर गाव आहे ते या ठिकाणी या ठिकाणी येण्याचं कारण असं होतं की सध्या महाराष्ट्रभर एकच जे आंदोलन सुरू आहे ते मराठा आरक्षणाचा जो मुद्दा सुरू आहे आणि मराठा आरक्षणासाठी आता कुणबी प्रमाणपत्र द्यावं या मागणीसाठी manoj jarange patil त्यांनी मुंबई कूच केली. आता जवळजवळ त्यांनी मुंबईच्या मुंबईच्या जवळ आलेत आणि मुंबईच्या ज आता मुंबई त्यांनी जवळ केली आणि मुंबईमध्ये जाऊन आम्हाला जोपर्यंत आमचं आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही अशी एकंदरीत भूमिका घेतली आहे. माझ्या पाठीमागं पाहता हे घनसरगावचे नागरिक आहेत. या ठिकाणी जवळपास सत्त्याण्णव काहीतरी नोंदी सापडल्यात आणि ज्या ज्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र म्हणजे जे जातीचं कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे त्याचाही कार्यक्रम आज ठेवण्यात आला. आपल्यासोबत अजून काही इथं क नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडनं चर्चा घेणार. जवळजवळ सगळ्याच गावातून प्रत्येकजण जो आहे, अनेक जण त्या मुंबईकडे त्या मोर्चामध्ये सहभागी आहेत. बाबा, तुमचं मला नाव सांगा,
श्रीरंग शामराव माने.
काय वाटतंय, किती वर्षापासून हे तुमचा लढा होता, आता कुठंतरी सक्सेस होतं?
ही लढा जे आरक्षणचा होता ते आतापर्यंत आपणाला काहीच माहीत नव्हतं, मराठ्याला माहितीच नव्हतं.
हम्म हम्म हम्म
ही जी माहिती केलं ते जरांगे पाटलांना हिचा अभ्यास करून त्याने माहिती केलं म्हणून आता जरांगे पाटलाचा लढा सुरू झाला आहे आणि आता ही माहिती झाली म्हणून आता वाटायला मराठ्याला आरक्षण मिळावं म्हणून.
हम्म हम्म
पण आतापर्यंत काय होतं, ही कुणीच आरक्षणचा कोणत्याही मंत्र्यानं कोणत्याही मी किती पंतप्रधानानं ह्या मराठ्याचं आरक्षण मराठ्याला काही तुझ्याचा उद्योगच करू दिलेला नाही. आता जरांगे पाटलांना हे मिरे आरक्षणची माहिती जेव्हा झालं तेव्हा आता लोकांना आम्हाला वाटायला आम्हाला बी आरक्षण व्हावं.
बरं बाबा, आता सगळेच आमदार तर तुमचेच होते की?
आमचे जरी असेल पण ते कसलाही मराठ्याला त्यांनी पाटलाचे असो मराठ्याचे असो कुणाचे बी असो पण कुणालाच काही कळू दिलं नाही आणि कळालंच नाही. असं आरक्षण म्हणजे काय ते का आम्ही काय म्हणायचं, बारक्या वर्गाला तर असलं आरक्षण हरिजन महाराष्ट्र धनगर समाज असा असो काही असला असलेलाच असते म्हणायचं, मराठ्याला नाहीच म्हणायचं. जेव्हा ह्यानं अभ्यास करून गेलं जरांगे पाटलांनी त्याच वेळेस कळालं की आरक्षण आपल्याला आहे म्हणून, आणि आत्ता वाटायला मराठ्याला आरक्षण द्यावं म्हणून. हां,
काय आता मुंबईत चाललेत, मुंबईमध्ये आता मुंबईमध्ये जरांगे पाटलांना येऊ द्यायचं नाही किंवा त्यांना परमिशन द्यायची.
ती जर परमिशन येऊ देत नाहीत म्हणते ती ही हे कसं आहे, येऊ द्यायला काय मुंबई त्यांची कुणाची एकल्याची नाही, मुंबई काय समजायची आहे, मग समजायला येऊ का देत नाहीत हे सरळ लोक भूमिका घेऊन स्पष्टपणानं निघालेत की मुंबईला आम्हाला गोळ्या घाला पण आम्हाला आरक्षण द्या आणि आम्ही जात नाहू, असा भूमिकेचा जरांगेचा सवाल आहे तुम्हाला सूचित झाल्याचा. बरं, आज जरांगे पाटलावर शंभर टक्के अभिमान वाटतो आम्हाला.
जरांगे पाटलावर अभिमान वाटतो का?
जरांग्यानंच हे समजा मराठ्याला माहिती केले, नाही तर कुण्याही मराठ्याला माहीत नव्हतं.
हम्म
कोणता गावचं सरपंच असेल पाटील असेल आतापर्यंत किती खून केले कुणालाही आरक्षणचं काही माहीत नव्हतं. ही आत्ताच हे आरक्षणचं आपणाला समजायला माहिती झालं आहे मराठी समाजाला.
हम्म.
आरक्षण घ्या म्हणले होते, त्यावेळेला तुम्ही घेतलं नाही.
बर, एक मुद्दा असा येतो की आपण ज्या गावामध्ये घनसर गावामध्ये आहे त्याच घनसर गावामध्ये ज्या कुणबी प्रमाणपत्राच्या ज्या नोंदी सापडल्यात आणि त्या नोंदी सापडल्यानंतर आता एकंदरीत जरांगेंचा हा जाणारा मुंबईचा लढा आता नेमका कुठल्या टप्प्यावरती येतो हे पाहणं तेवढंच गरजेचं आहे.
दहा टक्के आरक्षण बाबासाहेबांनी तुम्हाला.
आपण होतो ते लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील घनसरगाव या ठिकाणी. या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात येणार आहे आणि ज्या आपण व्यक्तीशी आपण चर्चा केली ती व्यक्ती सांगतायत की आता आम्हाला आमचा नेता मिळाला आहे आणि त्याच नेत्याच्या मार्फत आम्हाला आमचं कुणबी प्रमाणपत्र देखील मिळणार आहे.